ओम साईराम मैत्रिणींनो, जयश्री फॅशन हबमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा व्हिडिओ असणार आहे तर एका ताईंनी कमेंट केली होती की ताई, समजा असं बऱ्याचदा होतं की एखादं नवीनच कस्टमर आपल्याकडे आलेलं आहे आणि ते कस्टमर त्याने अगोदर या अगोदर ब्लाऊज शिवलेलं नाही आहे आणि त्यांना आता ब्लाऊज शिवायचं आहे. जसं की नवीन आताच लग्न ठरलेलं आहे, याच्या अगोदर कधी ब्लाऊज शिवलेलीच नाही आहेत आणि जरी शिवले असले तरी एक्झॅक्टली आपल्याला इतकं शोल्डर हवं आहे किंवा या दृष्टीने कधी बघितलं गेलेलं नसतं, बरोबर. आणि जेव्हा आपल्याकडे कस्टमर येतं त्यावेळेला जेव्हा आपण त्यांना विचारतो की तुम्हाला शोल्डर किती तयार असायला पाहिजे, त्यावेळेला कस्टमर कन्फ्यूज होतात, बरोबर. हाच त्या ताईंचा प्रश्न होता. तर त्याच्याचवरती आज आपण डिटेलमध्ये बघणार आहोत की जेव्हा नवीन कस्टमर तुमच्याकडे येणार आहे किंवा जुनंच कस्टमर असेल पण त्यालासुद्धा जर हे माहीत नसेल की आपल्याला शोल्डर कसं ठरवायचं आहे, तर हे तुम्हाला आज मी सांगणार आहे. तर बघा, जेव्हा आपण टोटल शोल्डरचं मेजरमेंट घेतो त्यावेळेला टेप आपण या पद्धतीने शोल्डरवरती ठेवत असतो, बरोबर. तर बघा, इथून बरोबर या पद्धतीने टेप ठेवला. आता या बाजूने जिथं माझा हा बाहीचा पोर्शन चालू झालेला आहे तिथे मी बरोबर टेप सेट केला. टेप जास्त वरती पण घ्यायचा नाही, जास्त खाली पण नाही ठेवायचा, बरोबर. या पद्धतीने टेप इथे सेट केला. यानंतर जर तुम्हाला ते माहीत नसेल तर या पद्धतीने फिंगर तुमची या पद्धतीने वरती घ्यायची आहे आणि इथे आपलं पहिला एक बाजू सेट करायची. यानंतर या खांद्यावरती इकडून या पद्धतीने फिंगर सेट करायची आणि मग इथे बघायचं आहे आपल्याला आपलं शोल्डर किती आलेलं आहे. तर हे बघा, हे माझं शोल्डर आलेलं आहे पंधरा इंच, ओके. तर हे पंधरा इंच तुमचं शोल्डर किंवा साडे पंधरा असेल किंवा सोळा असेल, जे तुमचं शोल्डर इथलं आलेलं असेल त्याच्या वेळेस तुम्हाला घ्यायचं आहे. तर हे जे शोल्डर्स आहेत हे थोडेसे ड्रेसचे आहेत त्याच्यामुळं खाली असतात, ब्लाऊजचे आपले बरोबर एक्झॅक्टली इथे असायला पाहिजेत, ओके. तर त्या पद्धतीने तुम्ही शोल्डर्स घेतले. आपल्याला टेप या पद्धतीने ठेवायचा, एक आहे तो पोर्शन आपला आला पाहिजे इथे, हं? जिथं आपण शोल्डर आपलं सेट केलं की आपल्याला इथून वरती शोल्डर हवा आहे. तर इथे सेट केल्यानंतर कस्टमरला तुम्ही हातानेच विचारायचं आहे की तुम्हाला हे शोल्डर आहे ते इथंपर्यंत तयार हवं आहे का, का तुम्हाला शोल्डर इथंपर्यंत तयार हवा आहे. तर इथे तुम्ही बोट लावून किंवा आरसा त्यांना समोर दाखवायचा आहे आणि इथून तुम्ही त्यांना विचारायचं की इथंपर्यंत तयार हवा आहे, इथंपर्यंत हवा आहे, इथंपर्यंत हवा आहे का तुम्हाला इथंच हवा आहे, एक इंच इथंचपर्यंत म्हणजे एवढीच पट्टी हवी आहे. हे आरशामध्ये बघितल्यानंतर त्या कस्टमरला एक थोडीशी कल्पना येते की आपल्याला इथून इथंपर्यंत तयार असायला असेल तर आपल्याला चालणार आहे. तर हे त्यांनाच विचारून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपल्याला आपल्या कस्टमरचं शोल्डर सेट करायचं आहे, ओके. हे लक्षात आलं.
बंद गळा असतो त्यावेळेला आपलं शोल्डर इथंपर्यंत येतं आणि जेव्हा डीप नेक असतो त्यावेळेला कस्टमरलाच विचारायचं एक इंच इकडून टेप ठेवला तर तुम्हाला शोल्डर मोजणं सोपं जातं की इथून तुम्ही विचारलं इथंपर्यंत हवं आहे तर इथं किती आहे अंतर बघायचं आणि तेवढंच अंतर. आता इथे दोन इंच आलेलं आहे तर दोन इंच शोल्डर पट्टी तयार राहणार आहे. तर I think ज्यांना म्हणजे ज्या ताईंनी हा प्रश्न विचारला होता त्यांना एक्झॅक्टली उत्तर मिळालं असेल. व्हिडिओ छोटासा आहे पण खूप महत्त्वाचा आहे, कारण नवीन शिकत असताना असे प्रश्न असे प्रॉब्लेम्स येतच असतात आणि त्याचं प्रॉपर सोल्युशन जर आपल्याला मिळालं तर आपल्यालासुद्धा खूप समाधान वाटतं. तुम्हाला जर असेच काही प्रॉब्लेम्स येत असतील तर जरूर कमेंटमध्ये विचारा, त्याच्यावरती डिटेल आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू आणि लवकरात लवकर बनवण्याचा प्रयत्न करू. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर सांगा आणि थोडा जरी युजफुल वाटला असेल तर लाईक शेअर जरूर करा आणि असेच अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करून ठेवा, जेणेकरून जेव्हा आपण नवीन व्हिडिओ अपलोड होईल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती येईल. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओम साईराम, काळजी घ्या स्वतःची, बाय.